गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
या कार्यक्रमानंतर अध्यक्षांनी भोजनाची व्यवस्था केलेली आहे, त्यामुळं भोजन हे कार्यक्रमानंतर सुरू होणार असल्यामुळं काही गडबड करू नका. पंधरा वीस मिनिटात हा कार्यक्रम संपेल. आणि पत्र वाटप वाटपाचे दहा स्टॉल त्या ठिकाणी लावलेले आहेत. खरं म्हणजे संजय गांधी निराधार या योजनेचे बत्तीस हजार लाभार्थी म्हणजे कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सगळ्यात उच्चांकी लाभार्थी या इचलकरंजी शहरामध्ये वेगवेगळ्या काळामध्ये वेगवेगळ्या कमिटीच्या सदस्यांनी केलेले आहेत. यांना दर महिन्याला सहा कोटी रुपये हे यांच्या खात्यावर जमा केले जात आहेत. आणि हे अनुदान आलं की आम्ही नेहमी बघतो की के डी सी बँक आणि पोस्टाच्या दारामध्ये या वयामध्ये तुम्हाला तीन तीन तास ताटकळत त्या ठिकाणी उभं राहावं लागतं. त्यामुळं आणखीन एक आत्ता पुढच्या तीन महिन्याचा लाभ हा तुम्हाला पोस्टातनं आणि के डी सी बँकेतनं मिळेल. जवळजवळ बत्तीस हजारपैकी पंचवीस हजार लाभार्थ्यांनी आपलं अकाउंट हे आधार कार्डला लिंक केलेलं आहे. पाच सहा हजार लोकांनी जर आधारला लिंक केलं तर येणाऱ्या तीन महिन्यानंतर आपल्याला कुठेही जावं लागणार नाही. आत्ता जसं लाडक्या बहिणीचे पैसे हे आपल्या खात्यावर जमा झालेल्याचे फोटो सगळीकडे दाखवत आहेत, तीन हजार दोन महिन्याचे जमा झाले, तसे या सगळ्या लाभार्थ्यांचे दर महिन्याला सहा कोटी रुपये कुठेही हेलपाटे न मारता, कुठल्याही एजंटाच्या हातापाया न पडता तुमच्या खात्यामध्ये जमा करण्याचा निर्णय महाराष्ट्राच्या सरकारने घेतला आहे. याला फक्त इचलकरंजीमध्ये आपण मुदतवाढ दिली होती, ती येणाऱ्या तीन महिन्यामध्ये आपल्या सगळ्या लाभार्थ्यांना ते पैसे मिळतील आणि तुमचे हेलपाटे त्या निमित्तानं वाचतील. मगाशी आपल्या अध्यक्षांना सांगितलं की दिव्यांगांचं सर्टिफिकेट हे दिव्य काम आहे. खरं म्हणजे आवाडे साहेब हे उपजिल्हा रुग्णालय इचलकरंजीमध्ये आहे, ते जिल्हा रुग्णालय त्या तोच दर्जा आपल्या इचलकरंजीला आहे.
मग इथला जो कुणी प्रमुख आहे ह्या हॉस्पिटलचा त्याला पण ते अधिकार डेलिगेट केले तर इथंसुद्धा सातत्याने दिव्यांगांचं सर्टिफिकेट या ठिकाणी देण्याचं काम होऊ शकतो. आपण सगळ्यांनी सामुदायिक प्रयत्न केला तर निश्चितपणानं इचलकरंजी हे उपजिल्हा रुग्णालयामध्येच इथल्या प्रमुखाला ते अधिकार दिले तर हा दिव्यांगांचा हेलपाटे घालण्याचा प्रश्नसुद्धा मिटून जाईल. मगाशी आपल्या अध्यक्षांनी मागणी केली, पण अध्यक्षांच्या माहितीकरता मी सांगतो, जर मुश्रीफ साहेब असतं तर त्यांनी आज घोषणाच केली असती की परवाच विधानसभेमध्ये एका प्रश्नाच्या उत्तराला उत्तर देताना मंत्र्यांनी सांगितलंय की लवकरच तीन हजार रुपये या लाभार्थ्यांना देण्याचा प्रस्ताव मंत्रिमंडळासमोर आणला जाईल. त्यामुळे लवकरच मंत्रिमंडळाच्या एखाद्या कॅबिनेटमध्ये ह्या तीन हजार रुपये, आत्ता तुम्हाला पंधराशे मिळतात म्हणजे रोज पन्नास रुपये मिळतात, अतिशय कमी पैसे आहेत, पण हेच रोज शंभर रुपये मिळाले तर लाभार्थ्यांना घसघशीत तीन हजार रुपयाची रक्कम ही आत्ता या वयामध्ये किंवा अपंग आहेत, निराधार आहेत, विधवा आहेत, त्यांना उपजीविकेचं मोठं साधन या महाराष्ट्र सरकारच्या वतीनं देण्याचा प्रयत्न होईल हा विश्वास या निमित्तानं व्यक्त करतो. माझ्या परीनं मी प्रयत्न करेन, धैर्यशील माने प्रयत्न करतील, आवाडे साहेब प्रयत्न करेल, आम्ही सगळे प्रयत्न करू आणि लवकरच महाराष्ट्र सरकारने तीन हजार रुपये आपल्या दिव्यांगांना, लाभार्थ्यांना, संजय गांधी निराधार निराधार योजनेच्या या सगळ्या तीस हजार लाभार्थ्यांना तीन हजार रुपये महिन्याला लाभ देण्याचा निर्णय घेतला, अशी बातमी लवकरच ऐकायला मिळेल अशी चांगली अपेक्षा आपण या निमित्तानं करूया. पासष्ट वर्षाच्या वरील नागरिक या ठिकाणी आहेत, या नागरिकांच्यासाठी सुद्धा दर महिन्याला नाही, तुम्ही म्हणाल की तीन हजार हे आणि आहेत काय, हे आहेत ते आहेत, मोजतच बसाल घरात जाऊन. एकाच वेळेला आपल्याला तीन हजार रुपये पासष्ट वर्षाच्या वयोश्री योजनेतल्या नागरिकांच्यासाठी काही वस्तू खरेदी करण्यासाठी, तुम्हाला काही रेनकोट घ्यायचा आहे, छत्री घ्यायची आहे, काही हातानं चालताना काठी घ्यायचा आहे, स्टिकर घ्यायचा आहे, असे खरेदी करण्यासाठी ते तुम्हीच खरेदी करायचे आहे. नेल्या नेल्या लगेच सुनेला किंवा पोरग्याच्या हातात देऊ नका, काय आवश्यक आहे तेवढं चष्मा खरेदी करा. यासाठी तीन हजार रुपये वयोश्री योजनेचे हे पैसे आपल्याला मिळणार आहेत. एकोणीस आठ चोवीसपासून इचलकरंजी महापालिकेमध्ये हे अर्ज भरून घ्यायला सुरुवात होणार आहे. पासष्ट वर्ष किती लोकांचे जरा हात वर केला तर आम्हाला लक्षात येईल बघा. एवढ्या सगळ्यांनी ह्या एकोणीस तारखेपासून, म्हणजे आज तारीख सतरा आहे, परवा दिवशीपासून सोमवारपासून गर्दी करू नका, माहिती घ्या आणि आम्ही आमच्या कार्यकर्त्यांना मदत करायला लावू. तुमचे सगळ्यांचे फॉर्म भरून तुम्हाला तीन हजार रुपये दिले जातील. जेवढ्या लोकांनी हात वर केले या एवढ्या सगळ्या लोकांना लवकरच तीर्था तीर्थस्थळासाठी जाण्यासाठी तुळजापूर असेल, पंढरपूर असेल, शिर्डी असेल, हे जाण्यासाठी तीन हजार रुपये प्रति व्यक्ती हे आपल्याला तीर्थस्थळ योजनेच्या अंतर्गत महाराष्ट्र सरकारने मंजूर केलेले आहेत, ते सुद्धा अशाच पद्धतीनं ऑनलाईन आपल्याला देण्यात येतील. म्हणजे तीन हजार रुपये तीर्थस्थळाला जावा. एस टीचं तिकीट तर आता तुम्हाला मोफत आणि अर्ध तिकीट आहे, एस टी फायद्यात आली तुमच्यामुळं, गरिबांना सवलत दिल्यामुळं काय चमत्कार होऊ शकतो. आशीर्वाद एस टी खड्ड्यात गेली होती ती तुम्ही सगळ्यांनी वर काढली, त्यामुळे एस टी फायद्यात आली, एस टीची सवलत देण्यात आली, तीर्थाटनाची सवलत आहे, वयोश्रीचे तीन हजार रुपये मिळणार आहेत, हे पंधराशेचे तीन हजार रुपये दर महिन्याला या सगळ्या संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थ्यांना मिळणार आहेत. आणि आता लाडकी बहिणीला सुद्धा या भाऊबीजेची भेट म्हणून कालपासून ठकाठक सगळे पैसे यायला तयार झालेत, खात्यावर जमाच व्हायला लागले. आमचे एक डॉक्टर पिळणकर, त्यांची मंडळी आमच्या कार्यकर्ते आहेत. डॉक्टर पिळणकर आलेत काय? फाकडे नाहीत ना? साड्या विकते आहे त्याची बायको, आंदोलनात डॉक्टर आहे तिकडे. हा, अच्छा अच्छा अच्छा. ते तीन हजार रुपये जमा झाले. ती महिला सकाळ सकाळी गेली आणि एक साडी बघून ठेवली, ती न्यायला पैसे नव्हते, जपून ठेवा म्हणले. ला पैसे भाऊबीजेची ओवाळणी मुख्यमंत्री पाठवण्यात आले आले की येतो. आल्या आल्या पहिल्यांदा ती साडेचारशे रुपयाची साडी घेतली आणि ते स्कॅन कोडवर त्या मोबाईलमधनं फोटो काढल्या काढल्या तिच्या खात्यातनं पैसे जमा झाले, साडी घेऊन घराकडे घेतली. अगोदरच भाऊबीजेची भेट मिळाली. अजून काही लाभार्थी असतील या ऑगस्ट एंडपर्यंत जेवढे लोक फॉर्म भरतील या सगळ्या लोकांना चार महिन्याचे साडेचार हजार रुपये हे पुढच्या महिन्यामध्ये ठकाठक त्यांच्या खात्यामध्ये सरकार टाकणार आहे. त्याची तरतूद पण या निमित्तानं झाली आहे. या ऑगस्ट एंडपर्यंत आज अजून पंधरा दिवस आहेत. ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरलेले नसतील, आपले नातेवाईक असतील, आपल्या घरातले एखाद्या सुनेनं फॉर्म भरला असेल, तर अशा सगळ्यांना ही जर माहिती दिली तर नक्कीच आपल्याला पुढचे पैसेसुद्धा हे साडेचार हजार रुपये चार महिन्याचे, आता तीन महिन्याचे दोन महिन्याचे आले, आता पुढच्या चार महिन्याचे पैसे एकदम त्यांना ज्यांना मिळाले नाहीत त्यांना ह्या दोन महिन्याचे आणि पुढच्या दोन महिन्याचे चार महिन्याचे पैसे एकदम मिळणार आहेत. त्यामुळं या सगळ्या योजनेचा आपण सगळ्यांनी लाभ घ्यावा. कार्यक्रमाला थोडा वेळ झाला आहे याची जाणीव आहे. या नवनिर्वाचित सर्व लाभार्थ्यांना ज्यांनी लाभ आत्ता घेतलेला आहे त्याचा योग्य फायदा घ्यावा.
या ठिकाणी अनिलजी डाळ्या यांच्या आईसाहेब आलेले आहेत, मी त्यांना नेहमी भेटतो. आश्रम चालवतात. हे जे महाराष्ट्रातले सगळे जे संत महंत येतात त्याच्यासाठी एक इचलकरंजी नगरपालिकेने एक ओपन स्पेसमध्ये एक साधू संन्यांच्यासाठी आश्रम चालवतात. आणि आत्ता तर ते दररोज दिवसभर विठ्ठल नामाच्या पन्नास महिलांचं भजन, त्यांच्यासोबत महिला आहेत, बरोबर आहे ना? तुम्ही भजन करता ना? हां. आणि या सगळ्या महिलांची सोय ह्या हे अनिलला त्याचे गुण डी एन एमध्ये अनिलच्या गुणामध्ये सुद्धा ते सेवा करण्याचं साधन आलेलं आहे. पण ही कमिटी साधी नाही. अनिल म्हटलो का साधी कमिटी आहे सेवेचे द्या. या कमिटीचे अध्यक्ष पूर्वी आमदार असायचे. आता आम्ही केले, आम्ही नव्हतो, आम्ही केले त्यावेळेला आमचे रानडेंना केलं, आवाडे साहेबांनी केले त्यावेळेला तुम्ही आवाडे साहेब कोणाला तर दुसऱ्यालाच केलं होतं, विलास गाताड्यांना केलं होतं. आम्ही झालो नाही, पण महाराष्ट्रात सगळे आमदार होते. त्यामुळे या कमिटीचा अध्यक्ष जो आहे त्याला आमदाराच्या दर्जाचं हे मोठं पद असल्यामुळे हे अनिल काय छोटं पद नाही, काय छोटं पद आहे, सेवेचं पद आहे असं सांगून काय उपयोग नाही, खूप मोठं पद आहे. आणि एवढ्या लोकांचा आशीर्वाद ह्या निश्चितपणाने या निमित्ताने मिळतोय. पत्रकार हसायला लागलेत, श्रावण संपलाय, जरा त्यांचाही त्यांनाही ते लाडके पत्रकार म्हणून काहीतरी योजना करा. अजून दोन सोमवार आहेत, लाडका भाऊ झाला, लाडका पत्रकार म्हणून काहीतरी बघा असं ते म्हणाले तिकडं. आता या योजनेबरोबर काही टीकात्मक स्वरूपात मागणी व्हायला लागली. अहो लाडकी बहीण केली, आता लाडका भाऊ केला की म्हणले, लाडका भाऊ पण केला. सहा हजार आठ हजार पेन्शन जे बेरोजगार आहेत, डिग्री झालेली आहे, डिप्लोमा झालेला आहे, यांना दहा हजार रुपये आणि सहा हजार आणि आठ हजार तीन प्रकारची अप्रेंटिस त्यांना प्रशिक्षण देऊन नोकऱ्या देण्याचं कामसुद्धा त्याचा निर्णय महाराष्ट्राच्या सरकारने केला आहे. म्हणजे लाडका भाऊ झाला, लाडकी बहीण झाली, लाडक्या मुलींची पण योजना आणलेली आहे. आता ज्या मुली आहेत बारावी झालेल्या आहेत, या सगळ्या मुलींना चंद्रकांत दादा पाटील उच्च तंत्र शिक्षण मंत्री आपल्या जिल्ह्याचे आहेत, यांनी योजना केली की आठशे कोर्स त्याची सगळी फी महाराष्ट्राचं सरकार भरणार आहे. एक रुपया फी कॉलेजला भरण्याची गरज नाही आहे. आपल्या ज्या ज्या बारावी शिकलेल्या मुली आहेत आणि पुढील शिक्षणासाठी जाणार आहेत त्यांच्याकडे जर कुठल्या कॉलेजनी फीचे पैसे मागितले तर तुम्ही त्याची तक्रार आमच्याकडे केला तर त्या कॉलेजचं लायसन रद्द होईल, असा निर्णय महाराष्ट्राच्या सरकारने केला आहे. त्यामुळे कॉलेजवाले गडबड करतील पण काही ऐकायची गरज नाही, डायरेक्ट आमच्याशी संपर्क करा. त्या सगळ्या मुलींना त्या ठिकाणी काय रे मोफत त्या ठिकाणी आपण शिक्षण देण्याची योजना आलेली आहे. या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपण आलात, सरकारच्या योजना आपल्याला समजल्या, आपल्या योजनांच्या संदर्भात पुढे काय करायचं आहे तेही समजलं आणि म्हणून अशा सर्व लाभार्थ्यांना तुमची सेवा करण्याची उत्तम संधी आमच्या सर्व कार्यकर्त्यांना या निमित्तानं मिळाली. ते आशीर्वाद सातत्यानं आपल्या पाठीशी राहावेत ही भावना व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा अनिल डाळ्या आणि त्यांची संजय गांधी निराधार योजनेची जी टीम आहे ती एकसंघपणाने कोणताही वाद, कोणतीही भांडणं न करता, सगळ्या मिटिंग एकोप्यानंच होतात ना, भांडणं होत नाहीत ना सगळे.